आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
29 वर्षीय योगिता घरातून बेपत्ता, माणगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी माणगाव शहरांमध्ये मिसिंग झाल्याची घटना घडली असून एकच खळबळ उडाली आहे. माहिती अशी की योगिता कन्हैया बिडकर, वयवर्ष 29, राहणार Cosmo building, Bamnoli road, room number 6, C wing, तालुका माणगाव. योगिता बिडकर ही दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 1च्या दरम्यान पती कन्हैया बिडकर यांच्या घरातून पत्नी योगिता बिडकर या काही न सांगता घरातून निघून गेल्या, परंतु अद्याप त्या घरी परत आल्या नाहीत. म्हणून तक्रारदार कन्हैया हिराराज बिडकर यांनी माणगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली. सदर मिसिंग व्यक्ती योगिता कन्हैया बिडकर, वयवर्ष 29, राहणार बामनोली रोड, कॉस्मो बिल्डिंग, अंगाने सडपातळ, रंग सावळा, केस लांब, चॉकलेटी रंगाचा टॉप, निळ्या रंगाचा पायजमा असे वर्णन असून ही व्यक्ती घरातून निघून गेली असता अद्याप परत आली नाही. मिसिंग योगिता बिडकर कोणाला निदर्शनास आल्यास माणगाव पोलीस ठाण्यात संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव, रायगड.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.